तुम्ही सुद्धा निवडणूक लढवणार आहात. तुम्ही जाहीररित्या सांग सांगणार की तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
ह्या भागातील लोकांचे प्रत्यक्ष प्रश्न सोडवण्यासाठी मला निवडणूक लढवणं गरजेचं वाटतं. त्याकरता मी प्रभाग क्रमांक नऊमधून निवडणूक लढवणार आहे.
मग तुम्ही अशी कोणती व्हिजन्स ठेवलेली आहेत ज्या व्हिजन्सवरती तुम्ही ही निवडणूक लढवताय?
प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ पाणी आणि ते सुद्धा अगदी फ्रीमध्ये मिळावं, परंतु काही लोक ह्या भागामध्ये पाणी पोचू नये म्हणून प्रयत्न करत असतात. आज मी शब्द देतो की ह्या भागातून मी निवडणूक लढवत आहे ते केवळ आणि केवळ म्हणजे लोकांना शंभर टक्के स्वच्छ पाणी पुरवठा मोफत व्हावा ह्याच्यासाठी.
आणि जर शक्यतो ह्या निवडणुकीमध्ये युती करायची वेळ आली स्थानिक लेवलला तुम्हाला, तर तुम्ही युती करायला तयार आहात का?
जर स्थानिक लेवलला कुठला पक्ष आमच्याबरोबर येऊन युतीमध्ये लढायला जर इच्छुक असेल तर आमचे वरचे नेतृत्व त्याचा निर्णय घेतील युती करायचा की नाही करायची.
नमस्कार, मी सरिता आणि स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. येत्या काही दिवसांवरती दिवाळी येऊन ठेपलेली आहे आणि दिवाळीच्या बरोबरच पुण्यामध्ये निवडणुकीचं रणशिंगसुद्धा फुंकलेलं आहे. येत्या काही दिवसांमध्येच इथली निवडणूकसुद्धा लागणार आहे आणि संपूर्ण पुण्यामध्ये निवडणुकीची अगदी तयारी जय्यतपणे चालू आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आज आपण एका अशा व्यक्तींची मुलाखत घेत आहोत जे राजकारणामध्ये चांगले सक्रिय आहेत, ते एक व्यावसायिक म्हणून त्यांचं कार्यही उत्तम आहे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे गेले नऊ वर्ष अविरतपणे चालू असलेलं त्यांचं कार्य, भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावरती दिलेली पुणे जिल्ह्याची उपाध्यक्षपदाची जबाबदारी, त्याचबरोबर माजी हवेली तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून सुद्धा काम त्यांनी पाहिलेलं आहे आणि शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून सध्या ते काम पाहत आहेत. त्याचबरोबर शिवचैतन्य नागरी पतसंस्थेचं सध्या अध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहेत आणि भारतीय जनता पार्टीने पुणे जिल्ह्याची एक वेगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती दिलेली आहे. असे संदीप बापू हरपळे आज आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांची विशेष मुलाखत घेणार आहोत. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्ते.
सर, दिवाळी येते येत्या काही दिवसांच्या वरती अगदीच, आणि दिवाळीच्या निमित्ताने पुण्यामध्ये वेगवेगळ्या नेते मंडळींनी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून काही लोकांनी वैयक्तिकरित्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तर नागरिकांच्या मध्ये दिवाळीचा उत्साह वाढवण्यासाठी तुम्ही कोणत्या कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे?
आत्ताच आपण सर्वांनी एक आनंदाची बातमी काही दिवसापूर्वी ऐकली असेल की आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे आपले सर्वांचे लाडके देवाभाऊ ह्यांच्या प्रयत्नातून आपल्या महाराष्ट्रातील अनेक गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. त्यामुळे मुलांना ह्याची आवड निर्माण व्हावी त्याकरता किल्ले स्पर्धा मी चालू केलेली आहे. ह्या किल्ले स्पर्धेमध्ये प्रभाग क्रमांक नऊमधील सर्व लोकांसाठी ही किल्ले स्पर्धा आयोजित केलेली आहे. किल्ले स्पर्धेमध्ये अनेक बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याचं एक नंबर बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये. अजून तीन बक्षिसं आहेत मोठी. त्याच्याबरोबर प्रत्येकाला प्रत्येक बक्षीस विजेत्यात आपण सायकल ठेवलेली आहे, का तर व्यायामाची आवड निर्माण व्हावी हे गरजेचं आहे. आणि अनेक लोकांपर्यंत आपण ग्रेटिंग आणि इतर भेटवस्तू पाठवत आहोत.
अगदीच सर, त्याचबरोबर अ, दिवाळीसुद्धा येत आहे आणि दिवाळीच्या नंतर निवडणुकीची सुद्धा जोरदार तयारी सध्या पुण्यामध्ये चालू आहे आणि त्यामध्ये तुमचं नावसुद्धा अ, यामध्ये येतं आहे की तुम्हीसुद्धा निवडणूक लढवणार आहात. तर अ, तुम्ही अ, जाहीररित्या सांग सांगणार की तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
आमच्या पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाने म्हणजेच आमच्या ह्या भागातील लोकसभेचे लोकप्रिय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, दौंडचे आमदार राहुलदादा कुल असतील, आमचे सर्वांचे नेते आत्ता संजयजी जगताप साहेब असतील, ह्या सर्वांनी मला निवडणूक लढवण्यास सांगितलेले आहे. त्यामुळे मी प्रभाग क्रमांक नऊमधून निवडणूक लढवत आहे. त्याचं कारण असं की लोकशाहीमध्ये निवडणुका म्हणजे उत्सव आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीचा उत्सव साजरा करतो त्याचप्रमाणे निवडणूक ही हाही उत्सव आहे, तो आम्ही सर्वजण थाटामाटात साजरा करणार आहोत. ह्या भागातील लोकांचे प्रत्यक्ष प्रश्न सोडवण्यासाठी मला निवडणूक लढवणं गरजेचं वाटतं. त्याकरता मी प्रभाग क्रमांक नऊमधून निवडणूक लढवणार आहे.
निवडणूक लढवणार म्हणजे सर काही जबाबदाऱ्या येतात, म्हणजे आपण याआधी काय काम केलं आणि यानंतर आपण कोणते विजन्स घेऊन काम करणार आहोत, या जबाबदाऱ्या आपल्या पाठीवरती येतात. तर तुम्ही आधीच याआधी शिवशंभो प्रतिष्ठानचे तुम्ही अध्यक्ष राहिलेला आहात, त्याचबरोबर पतसंस्थेचे सुद्धा अध्यक्ष आहात. या दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळत तुम्ही आत्तापर्यंत काय काय कामं केली जी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकता?
शिवशंभो ग्रामविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार एक साली मी माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात केली. ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार एक सालापासून आजपर्यंत पुणे जिल्ह्यातून नव्हे तर आळंदीची पालखी ज्या ठिकाणून निघते पंढरपूरपर्यंत जाते त्याचा सर्वात मोठा मेडिकल कॅम्प मी लावत असतो. आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवचैतन्य पतसंस्था त्याचप्रमाणे नोबल हॉस्पिटलचं आम्हाला सहकार्य लाभतं. आम्ही सर्वात मोठा कॅम्प त्या ठिकाणी जवळपास पन्नास डॉक्टरांची टीम असती. डॉक्टर आबनावे सर फुरसुंगीचे दैवत त्यामध्ये असता. हा कॅम्प घेतो. प्रतिष्ठानच्या माध्यमातून फुरसुंगीतील न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी असेल, त्याचप्रमाणे मराठी शाळा असेल, ह्यातील अनेक मुलं आम्ही दत्तक घेतलेली आहेत. त्या मुलांना वह्या पुस्तकं वगैरे आम्ही मोफत देतो. फुरसुंगी गावातील सर्वांना माहिती आहे की आम्ही आमच्या ज्या कुणाला मेडिकलचे प्रॉब्लेम असतील त्यांना दहा हजार रुपयापासून एक लाख रुपयापर्यंत रोख रक्कम आम्ही मदत करत असतो. ही मदत आमची बऱ्याच लोकांना मिळाली आहे. त्याचप्रमाणे फुरसुंगीच्या टेकडीवर अनेक वर्षापासून आम्ही झाडे लावत आहोत. आमचे सहकारी मित्र किरण पवार, आम्ही सर्वजण ते काम करतो.
त्याचबरोबर सर, अगदीच ही तुम्ही आत्तापर्यंत कामं केलेली आहेत, पण निवडणूक लढवणार म्हणल्यावर एक व्हिजन खूप मोठं असावं लागतं, ज्याच्या माध्यमातून आम्ही ति-, आपण तिथल्या नागरिकांना काही शब्द देऊ शकतो. मग तुम्ही अशी कोणती व्हिजन्स ठेवलेली आहेत ज्या व्हिजन्सवरती तुम्ही ही निवडणूक लढवताय?
मॅडम, खरं पाहायचं म्हणलं तर मला एक सामाजिक कार्याचा वसा होता. फुरसुंगावचे पहिले सरपंच आमचे पंजोबा होते, त्यानंतर आमचे चुलतेही सरपंच होते. मी सामाजिक कार्य करत असतानाच मी राजकारणामध्ये ओढलं गेलो. त्याचं कारण असं की नरेंद्र मोदी साहेबांचे विचार मला आवडले. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर गेल्या दहा वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत आहोत. ह्या भागामध्ये मी हवेलीचा अध्यक्ष असताना खूप मोठं काम केलेलं आहे. अनेक कार्यकर्ते पक्षाशी जोडलेले आहेत. संघटना खूप बळकट झालेली आहे आणि ह्या संघटनेच्या जीवावरतीच मी ह्या भागातील प्रश्न सोडू शकतो ह्याची मला जाणीव झाली. आणि ह्या भागात पाहायला गेलं तर खूप अडचणी आहेत. आपण एवढं मोठं फुरसुंगी गाव म्हणून ऐकतो, परंतु फुरसुंगी गावातील चांगले लोक ह्या गावामध्ये राहिलेले आहेत. कुमार पार्क इन्फिनियासारखी सोसायटी असेल, ग्रीन काउंटीसारखी सोसायटी असेल, नालंदा नगरी असेल, अनेक जुने नवे लोकांचा हा प्रभाग आहे. परंतु ह्या प्रभागातले प्रश्न लोकांचे आहे तसेच राहिलेले आहेत. आज तरी तुम्ही पाहायला गेला तर इथं रस्त्याचे प्रश्न बिकट आहेत, स्वच्छतेचा प्रश्न अवघड आहे आणि सर्वात मोठा प्रश्न जर आपल्याला हवा असेल तर आज सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाख रुपये खर्च करून लोकांनी आयुष्याची कमाई ह्या फुरसुंगीमध्ये ह्या लावलेली आहे. परंतु काही लोक ह्या भागामध्ये पाणी पोचू नये म्हणून प्रयत्न करत असतात. परंतु माझं सगळ्यात मोठं ध्येय असेल तर ह्या भागातील प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ पाणी आणि ते सुद्धा अगदी फ्रीमध्ये मिळावं आणि स्वच्छ चोवीस तास पाणी पुरवठा करण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. आणि मी आजपर्यंत जी आश्वासनं दिलेली आहे माझ्या सामाजिक जीवनात ती शंभर टक्के पूर्ण केलेली आहे. आज मी शब्द देतो की ह्या भागातून मी निवडणूक लढवत आहे ते केवळ आणि केवळ म्हणजे लोकांना शंभर टक्के स्वच्छ पाणी पुरवठा मोफत व्हावा ह्याच्यासाठी, लोकांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी म्हणून मी ह्या ठिकाणी कोर फिटनेस क्लब हा मोठा क्लब चालवतो. ह्या क्लबमध्ये अनेक सोसायटीमध्ये लोकं येत असतात. आम्ही योगाचे क्लास घेतो, कराटेचे क्लास घेतो. अनेक मुलं, अनेक लोकं माझ्याशी जोडली गेलेले आहेत. व्यावसायिकदृष्ट्याही माझे सर्वांशी संबंध आहेत. प्रतिष्ठानच्या माध्यमातून, पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना आम्ही कर्ज दिलेलं आहे. अगदी एखाद्याकडे तारण काही नसलं तरी आम्ही स्वतः त्याची जबाबदारी घेऊन कर्ज वाटप करत असतो. आणि ह्यापुढे ह्या प्रभागाचा विकास करणं हाच एक माझा ध्येय आहे. वरिष्ठ लोकांशी माझे चांगले पक्षाच्या लोकांशी संबंध आहेत. मोठ्यात मोठा फंड आम्ही वरून आणू शकतो. संजय जगताप सर हे आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्हाला कुठलीही अडचण वाटत नाही.
त्याचबरोबर आता तुम्ही पाण्याची समस्या सांगितला, त्याचबरोबर ना प-, फुरसुंगीचं नाव घेतलं पुण्यामध्ये की पहिला प्रश्न उभा राहतो तो ट्रॅफिक समस्येचा आणि खराब रस्त्यांचा. मग याच्यासाठी तुम्ही काही प्लॅनिंग करून ठेवलेले आहे की जर तुम्ही येत्या निवडणुकीमध्ये निवडून आला तर त्यानंतर तुम्ही ते प्लॅनिंग सत्यात उतरवाल?
आज आपण सर्वजण पाहत आहोत, देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे.
राज्यामध्येही भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. ह्या ठिकाणी आत्ता संजय जगताप सरही आमच्यासोबत आलेले आहेत. आम्ही सर्वांनी ह्या भागातील रस्त्यासाठी खास करून आत्ताच आपल्या मंत्री महोदय मिसाळताई यांची भेट घेतली आणि ह्या ठिकाणचा आम्ही पूर्ण रस्त्यांचा सिमेंट आणि डांबरीकरणाचा पूर्ण प्लॅन मंजूर करून घेतलेला आहे. परंतु ह्या निवडणुकीच्या तोंडावरती आम्हाला लगेच काम चालू करता येणार नाही. आचारसंहितेचा काही भाग चालू होईल. ह्या भागातील सगळे रोड हे स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीचे होतील याची मी तुम्हाला ह्या ठिकाणी खात्री देतो.
त्याचबरोबर रस्त्यांचा जसा प्रश्न आहे तसा बेरोजगारीचा सुद्धा एक प्रश्न येतो आणि इथल्या तरुण वर्गाच्या हातामध्ये काम लागणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण पुणे हे असं शहर आहे ज्या शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून लोकं कामाला येतात, पण इथल्या स्थानिकांचे पण बरेच प्रश्न त्याबाबत तयार होतात की बाहेरून येणाऱ्यांना संधी मिळते पण आपल्या स्थानिक युवकांना कुठेतरी पाठीमागे पडावं लागतं. मग त्यांच्यासाठी ज्याप्रमाणे तुम्ही फिटनेस क्लब उभा केला, तुम्ही योगाचे क्लासेस चालू केले, त्या पद्धतीने काही वेगळं नियोजन इथल्या तरुण वर्गासाठी तुम्ही करणार आहात का?
ह्या भागातील तरुण हा शेती व्यवसायावरती पूर्ण अवलंबून होता. शेती करत असताना व्यवसायाची जोड हवी म्हणून छोटे छोटे व्यवसाय लोकांना चालू करायचे होते. त्यावेळेस आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत त्यांना कर्ज दिले. आम्ही वैयक्तिकही त्यांना मदत केली. परंतु आता नागरीकरण इतकं झपाट्याने वाढलं आहे की आज जवळपास अडीच लाख लोकसंख्या ह्या फुरसुंगी भागाची झालेली आहे. ह्यातील लोकांना रोजगार मिळवण्यासाठी आम्ही खास ह्या विषयावरती मुरलीधर अण्णा मोहोळ यांना संजय जगताप सर आणि आम्ही जाऊन भेटलो. तर ह्या भागामध्ये त्यांनी असे काही प्रकल्प उभे करण्याचं नियोजन केलेलं आहे की त्या प्रकल्पाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी भूमिपुत्रांना आणि जे नवीन आपण ह्या ठिकाणी पाहतो की प्रत्येकजण ह्या गावामध्ये आलेला आहे की आपला काहीतरी विकास करायचा आहे म्हणून त्यांना विविध प्रकारचे नोकरी द्यायचं काम करणार आहे पक्ष. त्याचप्रमाणे स्वयंरोजगारासाठी आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण पाहतो अनेक योजना आलेल्या आहेत. त्या योजना लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोचवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि रोजगारीचा प्रश्नही ह्या भागातला मिटवू अशी मला खात्री आहे.
अगदीच. त्याचबरोबर तुम्ही निवडणूक तर लढवतच आहात, तुमची व्हिजन्स पण क्लिअर आहेत, पण याच्यासोबत जी गोष्ट जोडली जाते ती गोष्ट आहे की पक्ष. तुम्ही मगासपासून बोलताना बरेच वेळा भारतीय जनता पार्टीचा उल्लेख देखील केलेला आहे, तर तुम्ही ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच लढवणार आहात का?
आत्ता एक चार दिवसापूर्वी आमचे सर्वांचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांनी एक आढावा बैठक घेतली होती. फुरसुंगीच्या वतीने त्यांनी मला आढावा मांडायला सांगितला होता. त्या आढाव्यामध्ये मी त्यांना फुरसुंगीचे अनेक प्रश्न मांडले आणि फुरसुंगीमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी मुरलीधर अण्णा मोहोळ, संजय जगताप सर, राहुलदादा कुल यांना आपल्या भागाची जबाबदारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे ह्या आपल्या भागाच्या जवळच योगेश अण्णा टिळेकर म्हणून जे आमदार आहेत ते सुद्धा विशेष करून लक्ष देणार आहेत. तर ही सर्व ज्येष्ठ लोकांना आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं की स्थानिक लेवलला तुम्ही युती करायची नाही का ते ठरवा. जर स्थानिक लेवलला कुठला पक्ष आमच्याबरोबर येऊन युतीमध्ये लढायला जर इच्छुक असेल तर आमचे वरचे नेतृत्व त्याचा निर्णय घेतील युती करायचा की नाही करायची ती.
आणि जर शक्यतो ह्या निवडणुकीमध्ये युती करायची वेळ आली स्थानिक लेवलला तुम्हाला, तर तुम्ही युती करायला तयार आहात का मग?
भारतीय जनता पार्टीचे पहिलं मत आहे की आपल्या भारतीय जनता पार्टीला स्थानिक लेवलला विकास होणं हे महत्त्वाचं आहे. लोकांचा विकास होण्यासाठी जर चांगली लोकं आपल्याला बरोबर घेऊन लढायची वेळ आली तर कुठलेही आमचे नेतृत्व आम्हाला आडवं येत नाही. नेतृत्वाने आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही आपल्या भारतीय जनता पार्टीबरोबर इतर पक्ष जर चांगले येत असतील महायुतीचे घटक तर त्यांना घेऊ शकता, आम्ही घेऊ शकतो बरोबर.
आणि जर युती झाली, तुम्ही युतीमध्ये त्यांना सोबत घेतला, तर मग त्याचा परिणाम इथल्या स्थानिक राजकारणावरती कुठल्या पद्धतीने होऊ शकतो का?
युती केल्यानंतर ह्याचा सर्व विचारपूर्वक निर्णय घेऊ, चांगल्या लोकांनाच ह्या भागात नेतृत्व करण्याची संधी देऊ आणि आम्ही सर्व मिळून सर्व जरी महायुतीचे घटक पक्ष आमच्याबरोबर आले तर स्थानिक राजकारणामध्ये काही परिणाम होणार नाही. चांगल्या विचाराची लोकं एकत्र आल्यानंतर काहीतरी चांगलंच घडेल याची मला खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद सर आणि स्टार महाराष्ट्र न्यूजच्या तर्फे तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपल्यासोबत हरपळे सर होते आणि त्यांनी त्यांचा महत्त्वाचा वेळ देऊन आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूजला मुलाखत दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news. Cameraman Amit सोबत मी सरिता देसाई, star Maharashtra news.